पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्यामध्ये वाल्मिक कराडचे "I support Valmik Karad" किंवा "आम्ही वाल्मिक कराडच्या सोबत आहोत" असे बॅनर झळकणे, दाखवणे, मिरवणे म्हणजे एका खुन्याचं, एका गुन्हेगाराचं किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाचं किंवा त्या गुन्हेगारी जगताच्या बादशाचं समर्थन करणं नाही का? ज्या पंकजा मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंचा वारसा सांगितला, सांगतात, ज्या गोपीनाथ मुंडे साहेबांनी बहुजनांचं नेतृत्व केलं, ज्या पंकजा मुंडे बहुजनांच्या नेत्या म्हणून सांगितल्या जातात, त्या पंकजाताई मुंडे जर त्यांच्या समोरच्या लोकांमध्ये वाल्मिक कराडचे फोटो दिसल्यानंतर, भले तो त्यांचा असला तरी, पण तो जर वाईट वृत्तीचा असेल तरी ते गप्प बसून जर पाहत असतील तर गप्प बसून वाल्मिक कराडचं समर्थन पंकजाताई सहित सगळी माणसं करतात का, हा मला पडलेला प्रश्न आहे. कारण मुंडे साहेबांनी जी विचारधारा या महाराष्ट्राला दिली किंवा त्यांनी जे काम केलं किंवा त्यांची जी तळमळ होती ती चांगल्या लोकांच्या हितासाठी जास्त असावी, वाईट लोकांना त्यांना सुधारायचं असेल या नजरेनं मी पाहणारा व्यक्ती आहे. पण वाल्मिक कराडचं समर्थन अशा दसरा मेळाव्याच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये जाणीवपूर्वक आम्ही कसे आमच्या व्यक्तीचं, भले तो एखाद्या व्यक्तीला ठार मारणारा असावा, हलहल करून मारणारा असला, वाईट वृत्तीचा जरी असला तरी आम्ही त्याचे समर्थक आहोत हा दाखवणारा जर पंकजा मुंडेंचा मेळावा असेल तर ते वाईट आहे का? वाल्मिक कराडचं प्रमोशन करायचं, समर्थनार्थ त्या ठिकाणी बॅनर लावायचे यासाठी दसरा मेळावा घेतला का, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं मला वाटतं. कारण हे महाराष्ट्रासाठी फार वाईट गोष्ट आहे. मी गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विचाराला मानणारा व्यक्ती आहे आणि साहजिक आहे पंकजा मुंडे सुद्धा त्याच विचाराला मानतात, त्या तर त्यांच्या कन्या आहेत. आज त्यांच्या सुद्धा भाषणाच्या वेळेस ज्यांनी गोंधळ घातला ही तीच वाईट माणसं आहेत का, याचा सुद्धा मला शोध घ्यायचा आहे. तीच वाईट माणसं वाल्मिक कराडचं समर्थन करतात, याचा अर्थ वाल्मिक कराडनीच पंकजा मुंडेंच्या सभेमध्ये गोंधळ घालायला माणसं पाठवली नसतील का?
याची सुद्धा शंका निर्माण होते. म्हणजे ही त्यांच्यासाठी सुद्धा म्हणजे एकंदरीत धोक्याची घंटा वाटत नाही का? आणि हा जर अशा पद्धतीचा महाराष्ट्र असेल तर याचा बारकाईनं विचार होणं गरजेचं आहे. आपण कुठल्या दिशेने चाललोय आणि काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, याच प्रमुख मुद्द्यावर गुन्हेगारीचं, विकृत प्रवृत्तीच्या व्यक्तीचं किंवा एक आरोपीचं समर्थन जाहीर मेळाव्यामध्ये होणं, तेही एका राज्याच्या जबाबदार मंत्र्याच्या कार्यक्रमामध्ये, साधी गोष्ट नाही. हे पंकजा मुंडेंना खरं तर आत्मपरीक्षण करायला लावणारी किंवा आत्मपरीक्षण करावी लागणारी किंवा लावायला भाग पाडणारी ही गोष्ट जर असेल तर दुर्दैव आहे. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी संतोष शिंदे. आज दसरा मेळावा. सर्वांना सर्वप्रथम विजयादशमी दसऱ्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज गोपीनाथ गडावर भगवान बाबांच्या जन्मगावी परंपरेनुसार 11वा 12वा हा मेळावा होता. मुंडे साहेब गेले त्याला 11-12 वर्ष झाली आणि त्याच मेळाव्याच्या निमित्तानं धनंजय मुंडे, त्यांचे सगळे सहकारी, महादेव जानकर किंवा इतर हजारो मंडळी जमलेली होती. कोण Valmik Karad ज्याचे त्या मेळाव्यामध्ये बॅनर झळकवले, धनंजय मुंडेंचा राईट हँड हा तोच Valmik Karad आहे ज्याच्यावर पंकजा मुंडेंनी मागच्या मेळाव्याला, तुम्हाला आठवत असेल तर, त्यांचं नाव घेऊन बोट ठेवलं होतं म्हणे. आणि ज्यावेळेस पंकजा मुंडेंचं धनंजय मुंडेंचं चालत नव्हतं, भांडणं होतं, त्यावेळेस पंकजा मुंडेंनी याच वाल्मिक कराडवर आरोप केलेला होता की जरी धनंजय मुंडे पालकमंत्री असले बीड जिल्ह्याचे तरी Valmik Karad ते चालवतात, वाल्मिक कराडकडे पालकमंत्रीपद भाड्याने दिलंय. तर त्या भाड्याचे फोटो जर या जाहीर सभेमध्ये "We support Valmik Karad, I support Valmik Karad" असे जर असतील, आम्ही समर्थक आहोत वाल्मिक कराडचे, आमचा संपूर्ण पाठिंबा आहे Valmik Karad, असं जर म्हणत असतील तर माणसं मारायला यांची परवानगी आहे का? आणि असं जर असेल तर हे दुर्दैवी आहे. राज्याच्या एक जबाबदार मंत्री आहेत कुठल्या तरी खात्याच्या, त्या बहुजनांच्या नेत्या आहेत, गोपीनाथ मुंडेंचा वारसा सांगता, आणि जर ते असं घडत असेल तर हे दुर्दैवी आहे. अख्ख्या महाराष्ट्राला हे चित्र कळालं नाही, परंतु हे इतकं विचार करायला लावणारी गोष्ट आहे. माझ्या स्पष्ट मते एकंदरीत पंकजा मुंडेंच्या बॉडी लँग्वेजवरून हे तर नक्कीच आज तरी सिद्ध झालं की त्यांना वाईट गोष्टी अजिबात आवडत नाहीत, भले त्यांची सांगण्याची ट्युनिंग ही वेगळी असली तरी सुद्धा. जर त्यांच्याच घोषणा देणाऱ्या त्या तरुणांना, लोकांना तुम्ही चांगल्या वृत्तीचे नाहीत असं जर त्या म्हणत असतील तर मग ही ती पण लोक आहेत का ज्यांनी वाल्मिक कराडचं समर्थन केलं? काय केलंय वाल्मिक कराडनी? मसाजोगच्या एका सरपंचाला अगोदर धमकी दिली, मारहाण केली, अपहरण केलं, त्याच्या अगोदर खंडणी मागितली एका कंपनीला, देशमुख मध्यस्थी आले वॉचमॅनला मारलं म्हणून, आणि नंतर त्यांना उचललं, घेऊन गेले आणि 4-5 लोकांनी, विष्णू चाटे, तो फड, तो आंधळे, तो तर फरारच आहे अजून अजून बुडी पोलिसांना सापडलेला नाही. या सगळ्या मंडळींनी हलहाल करून त्या सरपंच देशमुखांना मारून टाकलं हो, वाईट वृत्तीनं. मारल्यानंतर जे काही वाईट गोष्टी केल्या ते व्हिडिओ कॉलिंग वरून, व्हॉट्सअप वरून वाल्मिक कराडला दाखवल्या. मग त्यांनी जे काही शाबासकी किंवा जे काही हातवारे, चेहरा वगैरे हसलं, जे काही त्यांचं जे संभाषण झालं ते अत्यंत वाईट होतं, विकृत होतं. ते सगळं पोलिसांनी रिकव्हर केलं, पुरावा म्हणून कोर्टासमोर मांडलं, मग त्याला सरेंडर व्हावं लागलं. गुन्हा आहे, नुसता खुनाचाच नाही तर संघटित गुन्हेगारी मोका लागलाय, अपहरण आहे. याच्या अगोदर सुद्धा बीड जिल्ह्यातले कित्येक लोकांना यांनी असंच संपवलंय. त्यांच्याच समाजाचा महादेव मुंडेंना कुणी मारलं, काय प्रकरण आहे, अजूनही महाराष्ट्राला SIT स्थापन झाली तरी उत्तर मिळत नाही. तरी सुद्धा अशा विकृत माणसाचं समर्थन होणं जाहीर सभेमध्ये, बीड जिल्ह्यातल्या मराठवाड्यातल्या लोकांना विचार करणं गरजेचं आहे की हे बरोबर नाही. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? हाच मुंडे साहेबांचा मराठवाडा आणि महाराष्ट्र आहे का, त्यांचे असे विचार आहेत का, याचा सुद्धा शोध बोध घेणं गरजेचं आहे. ज्या गोपीनाथ मुंडेंच्या इथं टेबल पुसायला जो माणूस होता त्याच मुंडेंच्या मुलींच्या सभेमध्ये I support Valmik Karad असं बॅनर त्या व्यक्तीचं असणं म्हणजे मोठा कोण झालं याचाच मला शोध किंवा आश्चर्य वाटू लागलं.
हे महाराष्ट्रासाठी बरोबर नाही. आता जनतेने ठरवायचंय, त्या लोकांनी ठरवायचंय की त्यांना का Valmik Karad अपेक्षित आहेत असं वाटतं. त्या लोकांच्या अडीअडचणीला ते पडले असतील, त्यांचं काही काम केलं असेल, किंवा समाजाचा आहे म्हणून त्याच्या पाठीशी असतील, किंवा त्या मुंडेंचा, धनंजय मुंडेंच्या जवळचा आहे म्हणून आपण त्यांच्यासाठी ह्यांचं बी समर्थन करायचं म्हणून केलं असेल. काही 100 कांगोरे असतील, पण त्यांनी जे कृत्य केले, त्यांच्या लोकांनी जे कृत्य केले हे समर्थनीय नाही, हे या लोकांना समजत नाही का? मग महादेव मुंडेंसाठी ही लोक का त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे म्हणून का पुढे येत नाहीत? हा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे आणि हे फार गंभीर आहे, हे मला या माध्यमातून सांगेल. म्हणून वाल्मिक कराडचं दसरा मेळाव्याच्या निमित्ताने मुंडेंच्या कार्यक्रमामध्ये समर्थन होणं हे महाराष्ट्राच्या विचारांना आणि एकंदरीत राज्याच्या लोकांच्या स्वभावाला सुद्धा न पटणारी गोष्ट आहे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. आणि ही फार गंभीर गोष्ट आहे, याची नोंद जनता नक्कीच घेईल, याबद्दल माझ्या मनात तिळमात्रही शंका नाही. बाकी आपण त्याच्यावर बारीक काहीनं विचार कराल तेवढे आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय शिवराय.